नमस्कार, News Dankaमध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचे सात टप्पे आहेत आणि त्यातला शेवटचा टप्पा आता उरलेला आहे. अर्थात आम्ही हा व्हिडिओ बनवतोय त्या दिवशी स-, शेवटचा जो टप्पा आहे त्याच-, त्यासाठी जो काय प्रचार सुरू होता विविध ठिकाणी, त्याच्या प्रचाराच्या तोफा ज्या आहेत त्या थंडावणार आहेत आणि एक जूनला मतदान होणार आहे विविध ठिकाणचं आणि त्यानंतर संपूर्ण हे लोकसभेचे जे सात टप्पे आहेत ते पूर्ण होतील आणि मग चार जूनला निकालाची प्रतीक्षा असेल. पण या दरम्यान पंजाबमध्ये सुद्धा विविध मतदारसंघांमध्ये निवडणुका होणार आहेत आणि त्यांना धरून म-, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी नरेंद्र मोदींवर टीका करणारं असं एक पत्र पंजाबच्या मतदारांना उद्देशून लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी नरेंद्र मोदी हे विभाजनवादी आहेत, नरेंद्र मोदी जे आहेत ते एक प्रकारे जे, अ, म्हणजे शेती कायद्यासंदर्भात त्यांनी त्याच्यात उल्लेख केलेला आहे की शेती कायदे जे आहेत ते आणून त्यांनी एक प्रकारे शेतकऱ्यांवर अन्याय केला होता, असे सगळे मुद्दे जे आहेत ते त्याच्यामध्ये त्यांनी आणलेले आहेत. आणि त्याच्यात अर्थातच मग, अ, जो मुस्लिमांना, अ, संपत्तीचा वाटा जो आहे तो देण्याचा प्रयत्न काँग्रेस करणार आहे, अशा पद्धतीचा जो एक, अ, असं वक-, वक्तव्य जे आहे जे पंतप्रधानांनी केलं होतं त्याचाही उल्लेख त्यांनी त्याच्यामध्ये केलेला आहे. आणि एक प्रकारे पंतप्रधानांना, अ, लक्ष्य करण्याचा प्रयत्न मनमोहन सिंग यांनी केला. आता पहिली गोष्ट म्हणजे मनमोहन सिंग यांनी हे वक्तव्य केल्यानंतर म्हणजे अर्थात पत्राच्या स्वरूपामध्ये त्यांनी मतदारांना आवाहन केलेलं आहे, ते करत असताना आपल्याला आश्चर्य वाटतं की इतके टप्पे आत्तापर्यंत झाले लोकसभा निवडणुकीचे, इतका प्रचाराचा धुरळा उडालेला आपण पाहिला, वेगवेगळ्या पद्धतीचे एकमेकावर आरोप प्रत्यारोप झाले, मुलाखती झाल्या, या सगळ्या याच्यामध्ये मनमोहन सिंग यांचं कधी स्टेटमेंट, कोणत्याही प्रकारचं वक्तव्य किंवा पत्रक किंवा अशा पद्धतीचं एखादं पत्र असं कुठेही समोर आलं नाही किंवा प्रत्येक टप्प्यादरम्यान मनमोहन सिंग वारंवार आघात करतायत किंवा काँग्रेसचा प्रचार करतायत असंही कुठे दिसलं नाही. पण आता पंजाबमधल्या मतदारसंघांमध्ये, अ, निवडणूक होते म्हटल्यानंतर कदाचित मनमोहन सिंग यांना पुढे करण्यात आलं असावं आणि मनमोहन सिंगांनी मग लगेच नरेंद्र मोदींवर टीका केली. तिकडे काँग्रेसची जी काय अवस्था आहे आम आदमी पार्टीचा उदय झाल्यानंतर ती पाहता त्यांना त्यांच्यामध्ये निश्चितपणे, अ, संघर्ष सुरू आहेच आम आदमी पार्टी आणि काँग्रेसमध्ये.
आणि त्याच्यामध्ये वा वारंवार नरेंद्र मोदींनी या दोन्ही पक्षांवर टीका केलेली आहे की हे दोन्ही पक्ष एकीकडे इंडिया आघाडीमध्ये एकत्र असतात आणि तिकडे मात्र राज्यामध्ये एकमेकाच्या समोर उभे टाकतात, तेही टीका केलेलीच आहे. त्यामुळे काँग्रेसला कुठेतरी धुगधुगी मिळावी, कारण एकूणच देशात वातावरण जे आहे त्यात नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालचं एन डी एचं सरकार येण्याची शक्यता जी आहे ती अनेक स्तरावर व्यक्त केली जाते. अशा वेळेला निदान पंजाबमध्ये काँग्रेसला कुठेतरी एक प्रकारे संजीवनी प्राप्त व्हावी या उद्देशाने कदाचित मनमोहन सिंग यांनी हे पत्र लिहिलं असावं, पण त्यांनी आत्ताच ते पत्र का लिहिलं हे माहिती नाही. पण हे पंजाबमधल्या निवडणुका लक्षात घेता त्यांनी पत्र लिहिलं आणि अगदी शेवटच्या क्षणी हे पत्र त्यांनी लिहिलेलं आहे, शेवटच्या टप्प्यावर. मुळातच नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची प्रतिष्ठा घालवली किंवा देशामध्ये अशा प्रकारे भेदभाव निर्माण केला, हे जेव्हा ते पत्रामध्ये व्यक्त करतात तेव्हा आश्चर्य वाटल्या वाचून राहत नाही, कारण स्वतः मनमोहन सिंग हे पंतप्रधान राहिलेले आहेत. त्यांच्या काळामध्ये अनेक अशा घटना आपल्याला सांगता येऊ शकतात ज्यामध्ये मनमोहन सिंग यांची प्रतिष्ठा जी आहे ती पणाला लागलेली आहे, यांची प्रतिष्ठा जी आहे त्याच्यावर शिंतोडे अनेकांनी उडवलेली आहे की कारण त्यांच्या पंतप्रधान पदाच्या काळामध्ये घेतले गेलेले निर्णय असतील किंवा त्यांनी उचललेली पावलं असतील, धोरणं असतील, यामुळे अनेक मोठ्या प्रमाणात टीका झाली. आणि कदाचित त्याचाच परिणाम आहे की दोन हजार तेरा नंतर हे सरकार गेलं यू पी एचं आणि त्यानंतर नरेंद्र मोदी यांचं सरकार आलं, यांच्या नेतृत्वाखालचं एन डी एचं सरकार आलं. तर तेव्हा मनमोहन सिंग हे जेव्हा नरेंद्र मोदी यांच्यामुळे पंतप्रधान पदाची प्रतिष्ठा गेली असं म्हणतात तेव्हा आश्चर्य वाटतं, कारण त्यांनी स्वतःकडे पहिल्यांदा पाहणं आवश्यक आहे की स्वतःचा तो कार्यकाळ आठवण्याची गरज आहे की आपल्या कार्यकाळात आपण काय केलं, काय नेमके आपल्यावर आरोप झाले. आता याच्यामधला एक मुद्दा घेता येईल तो म्हणजे पाकिस्तानचा. पाकिस्तानकडून सातत्याने घुसखोरी होते हे लपून राहिलेलं नाही, वारंवार अनेक वर्षांपासून हे होते. पण आज नरेंद्र मोदींच्या काळात आपण पाहतोय की तुम्ही आमच्या सैनिकांवर हल्ला कराल किंवा सर्वसामान्य नागरिकांना माराल तर आम्ही तशाच पद्धतीचं उत्तर देऊ, चोख प्रत्युत्तर देऊ, अशा पद्धतीची भूमिका नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सरकारने घेतलेली आहे आणि ते वारंवार दिसतंय आपल्याला. अतिरेक्यांना शोधलं जातंय, त्यांना मारलं जातंय, जेवढी घुसखोरी कराल तेवढंच चोख प्रत्युत्तर देणार आहोत आम्ही हे दाखवलं जातंय. सर्जिकल स्ट्राईकच्या माध्यमातून आपण दाखवलं पाकिस्तानला. आणि आज जी काही एक दहशत पाकिस्तानवर निर्माण केलेली, एक दबदबा निर्माण केलेला आहे, हा पाहतोय आपण. हा केवळ भारतातले काही नरेंद्र मोदींचे समर्थक आहेत तेच बोलतायत अशातला भाग नाही, पाकिस्तानमधले लोकसुद्धा म्हणतायत की आमच्या देशाचा विकास करण्यासाठी की आमच्या देशाला सध्या जो काही दिवाळखोरीत अडकलेला आहे त्यातून बाहेर काढण्यासाठी नरेंद्र मोदींसारखीच व्यक्ती पंतप्रधानपदी पाहिजे. मग हा एक प्रकारे नरेंद्र मोदींच्या कामाचा सन्मानच म्हणायला पाहिजे.
मग अशा परिस्थितीमध्ये तेव्हाच्या काळात काय होतं, जेव्हा मनमोहन सिंग हे पंतप्रधान होते तेव्हा संयुक्त राष्ट्रामध्ये त्यांनी जाऊन पाकिस्तानची तक्रार केली होती की पाकिस्तानकडून घुसखोरी होते आणि आम्ही हे सहन करणार नाही. तेव्हा तत्कालीन पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ हे म्हणाले होते की हे मनमोहन सिंग जे बोलतायत ते एक प्रकारे देहाती औरत, म्हणजे ग्रामीण भागातली एखादी स्त्री जसं बोलते तसं मनमोहन सिंग यांचं बोलणं आहे. ती स्त्री जशी आपल्या काही तक्रारी, आपली गाऱ्हाणी तिसऱ्या कुठल्या तरी बाईला सांगत असते दुसऱ्या एखाद्या बाईबद्दल, किंवा घरातल्या काही कुरबुरी आहेत त्या तिसऱ्याला जाऊन सांगत असते, तसं मनमोहन सिंग येऊन संयुक्त राष्ट्रामध्ये बोलतायत अशी टीका त्यांनी केली होती. ही टीका करण्याची हिंमत त्यांना कशी झाली? त्यांना माहिती होतं की मनमोहन सिंग हे यावर प्रत्युत्तर देणार नाहीत किंवा त्यांची तेवढी क्षमता नाही ते पाकिस्तानला उत्तर देऊ शकतील, यामुळेच ही हिंमत वाढलेली होती. आज नरेंद्र मोदींना अशा पद्धतीने बोलण्याची कोणाची हिंमत होते का? तर होत नाही. आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा आपण पाहतो विविध देशांचे राष्ट्रप्रमुख आज नरेंद्र मोदींच्या धोरणांबद्दल प्रशंसा करताना दिसून येतात, कौतुक करताना दिसून येतात. मग रशिया युक्रेनचं युद्ध असो किंवा अमेरिकेशी असलेले संबंध असो, या सगळ्या याच्यामध्ये मोदींनी जी ठाम भूमिका घेतली त्या भूमिकेचं सगळं समर्थनच करतात, कौतुक करतात. आर्थिक धोरणांचं, आंतरराष्ट्रीय संबंधांचं हे कौतुकच केलं जातं. पण मनमोहन सिंग यांच्या काळात पाकिस्तानचा एक पंतप्रधान, ज्या पाकिस्तानची स्थिती काय आहे भारताच्या तुलनेमध्ये, पण तो पंतप्रधान येऊन मनमोहन सिंग यांना आवाज देतो, त्यांच्या विरोधात बोलतो, त्यांची खिल्ली उडवतो. पण तेव्हा प्रतिष्ठा त्यांची कमी झालेली दिसली नाही. तेव्हा मनमोहन सिंग यांना वाटलं नाही की आपली प्रतिष्ठा, आपल्या पंतप्रधान पदाची प्रतिष्ठा किंवा भारताची प्रतिष्ठा नवाज शरीफ यांनी कमी केली, ही हिंमत झाली नाही त्यांना बोलण्याची. मग तो प्रसंग ते आठवतात का नरेंद्र मोदींवरही टीका करताना की आपल्याला काय म्हणाला होता पाकिस्तानचा पंतप्रधान, हे आठवायला पाहिजे होतं ना त्यांनी. चीनच्या घुसखोरीबद्दल आज टीका केली जाते, चीन कसा घुसतोय भारतामध्ये, पण भारताकडून ज्या पद्धतीने प्रत्युत्तर दिलं जाते चीनला वारंवार, ते कोणी पाहिलेलं नाही. भारतातले लोक केवळ आपण विरोधी पक्ष आहोत म्हणून चीनचं समर्थन करताना दिसतात, भारतीय सैन्यावर उलट आक्षेप घेतात, भारतीय सैन्याकडे बोट दाखवतात एक प्रकारे नरेंद्र मोदींवर टीका करण्याच्या नादामध्ये. तेच मनमोहन सिंग सुद्धा करतात. मनमोहन सिंगाच्या काळामध्ये चीनची घुसखोरी किती वाढली होती, त्यावेळेला मनमोहन सिंगांवर टीका होत होती की तुम्ही काय पावलं उचलणार आहात.
तेव्हा ती पावलं तशी उचलली गेली नाहीत. लडाखमध्ये चीनने घुसखोरी केली होती. यावेळेला मात्र नरेंद्र मोदींचं सरकार आल्यावर भारतीय सैन्याने चीनच्या सैनिकांना कसं उत्तर दिलं आपण पाहिलेलं आहे. कशा पद्धतीने त्यांना पळवून लावलं हे पाहिलेलं आहे. विविध ठिकाणाहून चीनची कशी कोंडी केली जाते हे आपण पाहतो आहोत. मग प्रतिष्ठा कोणाच्या काळामध्ये कमी झाली होती पंतप्रधान पदाची? तर मनमोहन सिंग यांच्या काळातच. जेव्हा नरेंद्र मोदींवर हा आता तुम्ही आरोप केला जातोय काँग्रेसकडून म्हणा किंवा मनमोहन सिंग सुद्धा करतायत की देशाची जी संपत्ती आहे त्याच्यावरचा पहिला अधिकार अल्पसंख्याकांचा आहे, विशेषतः मुस्लिमांचा आहे, हे मनमोहन सिंगच म्हणाले होते ना. मग त्याबद्दल तोच आधार घेत नरेंद्र मोदींनी सांगितलंय की या देशाच्या संपत्तीचा वाटा हे मुस्लिमांना देण्याचा प्रयत्न काँग्रेस करणार आहे आणि काँग्रेसचा जाहीरनामा तसाच आहे. मग त्यात चूक काय आहे? तुम्हीच तिथे भेदभाव करताय. देशाच्या संपत्तीवर सगळ्यांचाच अधिकार आहे, पण अल्पसंख्याकांचा पहिला अधिकार आहे आणि त्याच्यात मुस्लिमांचा पहिल्यांदा आहे असं जेव्हा मनमोहन सिंग म्हणतात तेव्हा त्यातून पंतप्रधान पदाची प्रतिष्ठा कशी काय वाढते ह्याचा सुद्धा विचार केला पाहिजे. नरेंद्र मोदी तर सांगतायत आम्ही लांगुलचालन करणार नाही आणि होऊ देणार नाही. कायदे सगळ्यांसाठी सारखे आहेत, संपत्ती सगळ्यांचीच आहे, सगळ्यांनाच त्याचं समान वाटप व्हायला पाहिजे, सगळ्यांनाच ती मिळाली पाहिजे, सगळ्यांचाच सगळ्यांची भरभराट एकाच वेळेला व्हायला पाहिजे. तिथे मुस्लिमांना वेगळं न्याय, हिंदूंना वेगळा न्याय असं कोणताच कोणच म्हणत नाहीये. पण हे काँग्रेसचं धोरण होतं आणि अजूनही तसंच धोरण आहे. मग त्यावर टीका केली जात असेल तर त्यामुळे पंतप्रधान पदाची प्रतिष्ठा जात नाही, उलट ती वाढते की हा पंतप्रधान कोणाचंही लांगुलचालन करत नाहीये. पण तुमच्या काळामध्ये ते लांगुलचालन होत होतं. याच मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये, युपीए सरकारच्या काळामध्ये एक अध्यादेश जो आहे युपीएने काढलेला तो राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेत चिरून फाडून टाकला होता आणि त्या अध्यादेशावर टीका केली होती. काय अधिकार होता राहुल गांधींना त्यावेळेला? काहीच नाही. ते काय पंतप्रधान नव्हते की काय काँग्रेसचे प्रमुख नव्हते, कोणताही अधिकार नव्हता. पण एक गांधी परिवार, त्यांचं वर्चस्व हे तेव्हा दिसून आलं होतं आणि त्या वर्चस्वाखाली दबलेले मनमोहन सिंग आपल्याला पाहायला मिळाले. तेव्हा कोणती प्रतिष्ठा वाढली होती पंतप्रधान पदाची किंवा एकूणच तुम्ही त्या पक्षाचे प्रमुख नेते म्हणून?
उलट प्रतिष्ठा जी ती भंगच पावली. आज नरेंद्र मोदींसमोर अशा पद्धतीने काही कृती करण्याची हिंमत कोणी दाखवतं का? दाखवू शकत नाही, कारण त्यांनी ही प्रतिमा जी आहे ती वाढवलेली आहे, पंतप्रधान पदाची प्रतिष्ठा वाढवली आहे, प्रतिमा वाढवलेली आहे, त्याला एक वेगळी उंची गाठून दिलेली आहे. म्हणून प्रत्येक पक्ष जो आहे, विरोधी पक्ष, हा लक्ष कोणाला करतो? नरेंद्र मोदींना करतो, कारण त्यांना माहिती आहे ही व्यक्ती नेतृत्व करते आणि अगदी भक्कम नेतृत्व करते. मनमोहन सिंग यांच्या हातात संपूर्ण काँग्रेसची सूत्र आहेत असं कधी चित्र दिसलं होतं का तेव्हा, की गांधी परिवाराच्या वर्चस्वाखालीच ते काम करतायत हे स्पष्ट होत होतं? हे लोकच सांगू शकतील. अनेक असे व्हिडिओ आहेत ज्याच्यामध्ये कोणी परदेशातली व्यक्ती भेटायला आलेली आहे, राजदूत आलेले आहेत भेटायला, किंवा काही आंतरराष्ट्रीय कराराच्या निमित्ताने भेटायला आलेली आहेत. सोनिया गांधी त्यांच्याशी संवाद साधतायत, सोनिया गांधी त्यांच्याशी हस्तांदोलन करतायत आणि मनमोहन सिंग कुठेतरी मागे उभे आहेत. हे व्हिडिओ पाहिलेले आहेत आपण. मग काय स्थिती होती तेव्हा? हीच परिस्थिती दिसत होती. मनमोहन सिंग तेव्हा बोलूही शकत नव्हते, स्वतः काही निर्णयही घेऊ शकत नव्हते आणि त्यामुळे त्यांना मौन मोहन सिंग अशी उपमा देण्यात आली होती. ते सातत्याने मौन धारण करून होते. त्यावेळेला पंतप्रधान पदाच्या प्रतिष्ठेचं काय झालं होतं हा प्रश्नही उपस्थित झाला पाहिजे. पण मनमोहन सिंग आताही पत्र लिहित आहेत, ते नरेंद्र मोदींवर टीका करायची आहे त्यांना, पण ते अचानक कसे काय जागे झाले हा प्रश्न आहे. आज एवढी निवडणूक झाली, इतके दिवस चालली आहे निवडणूक, सहा टप्पे पार पडले, सातवा टप्पा आला तेव्हा मनमोहन सिंगांनी हे पत्र लिहिलं, केवळ पंजाबची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून, जेणेकरून काँग्रेसला कुठेतरी थोडीशी संजीवनी मिळावी, धुगधुगी मिळावी या उद्देशानेच पत्र लिहिले आणि त्यासाठी त्यांनी नरेंद्र मोदींचा उपयोग केलाय. तर टीका करायला हरकत नाही मोदींवर, त्यांच्यावर तर सगळे टीका करतायत, पण त्यांना ते माहिती आहे त्यांनी हे सगळं जे आहे, त्या शिव्या ज्या आहेत त्या सहन केल्यात आणि आपलं काम ते करत राहिलेले आहेत हे वारंवार दिसतंय आणि ते बोलून सुद्धा दाखवतात. पण या माध्यमातून काँग्रेसला कुठेतरी संजीवनी मिळावी या उद्देशाने मनमोहन सिंगांना पुढे करण्यात आलं हे याच्यातून दिसून येतं. पण एक लक्षात घेतलं पाहिजे की मनमोहन सिंगांच्या काळामध्ये पंतप्रधान पदाच्या प्रतिष्ठेचं काय झालं होतं याचाही विचार लोकांनी केला पाहिजे, मतदारांनी केला पाहिजे आणि मग त्यांना लक्षात येईल की मनमोहन सिंग आणि नरेंद्र मोदी यांच्यामध्ये पंतप्रधान म्हणून कोण श्रेष्ठ आहे, कोणाचं काम जे आहे ते श्रेष्ठ आहे, हे लोकांना लक्षात येईल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.